चला बाळांनो, आज आपण चमचमीत वांग्याची रस्सा भाजी बनवू. सगळ्यात अगोदर मसाला बनवण्यासाठी तव्यावर कांदा भाजून घेऊ. थोडंसं तेल टाकून कांदा चांगला, 4 हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे, भाजी चविष्ट होण्यासाठी थोडंसं कराळं, बारीक कापलेलं एक टमाटर. मसाले चांगले भाजलेत, काढून घेऊ. लसूण, अद्रक, कोथिंबीर मिक्सरला बारीक वाटून घेऊ. वांगे कापून घेऊ. वांग्यामध्ये मसाले भरून घेऊ. मटक्यामध्ये फोडणीसाठी तेल टाकू. थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, कढीपत्ता, भरलेले वांगे टाकू. एक चम्मच लाल तिखट, थोडीशी हळद, धना पावडर, काळा मसाला, थोडं मीठ. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. उरलेला मसाला वरून टाकून घेऊ. आपल्याला जेवढा रस्सा लागेल तेवढं पाणी टाकू. वांग शिजण्यासाठी 5 मिनिटं झाकून ठेवू. भाजी चांगली शिजली, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. भाजीला खाण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊ. वांग्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.